यांना लाज कशी वाटत नाही? मेट्रो स्टेशनसारख्या सार्वजनिक ठिकाणी चक्क अश्लील चाळे. बेंगळुरूमधील मडवारा मेट्रो स्थानकावर एका कपलनं सगळ्या मर्यादा ओलांडल्या. कर्नाटकातील बेंगळुरूमधील मडवारा मेट्रो स्थानकावर एका कपलचा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होत आहे. स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरच त्या दोघांनी सार्वजनिक ठिकाणी अत्यंत अशोभनीय वर्तन केलं. तिथं आजूबाजूला वृद्ध, महिला आणि लहान मुले असतानाही या दोघांनी कोणतीही लाज न ठेवता हे कृत्य केलं. लोकांना फक्त या कपलचा राग आलेला नाही, तर अशा वागणुकीची समाजात वाढती टोकाची निर्लज्जता ही सुद्धा चिंता वाटतीये. आज सार्वजनिक ठिकाणी म्हणजे फक्त प्रवासाची साधनं न राहता संपूर्ण कुटुंबासाठी सुरक्षित जागा असतात आणि अशा वर्तनामुळं त्या जागांचा पवित्रपणा धोक्यात येतो. मग या सगळ्यात एक वेगळी बाजूही पुढे आली आहे. काही लोक म्हणतात की दोन चुकीच्या गोष्टी एक बरोबर करत नाहीत. म्हणजे जर कपलचं वर्तन अयोग्य होतं तर त्यांचा व्हिडिओ शूट करून तो पब्लिकली व्हायरल करणं हे देखील तितकंच चुकीचं आहे. सार्वजनिक ठिकाणी अश्लील वर्तन हे कायद्यानं गुन्हा आहे, पण हा प्रश्न आहे की समाज म्हणून आपण ही जबाबदारी कशी पार पाडतो? फक्त व्हिडिओ व्हायरल करून ट्रोल करणं की खरंच अशा घटनांना थांबवण्यासाठी सजग नागरिक बनणं? तुमचं यावर मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा सामाजिक विषयांवर आधारित व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.